शहादा येथे हरियाअली अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची सर्वसाधारण सभा पार पडली. शहादा येथे हरियाअली अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची सर्वसाधारण सभा पटेल रेसिडेन्सी सभागृहात उत्साहात पार पडली. या सभेचे अध्यक्षस्थान चेअरमन तय्यब हैदर अली नुरानी यांनी भूषवले. सभेला नुहभाई नुरानी, ज्ञानेश्वर चौधरी, युनुसभाई बागवान यासह सर्व डायरेक्टर बॉडी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी संस्थेच्या मागील वर्षभरातील कामकाजाचा सविस्तर अहवाल सादर करण्यात आला. त्यामध्ये आर्थिक व्यवहार, कर्ज वाटप, बचत योजना व सामाजिक उपक्रमांबाबतची माहिती सभासदांसमोर मांडण्यात आली. यानंतर आगामी काळातील कामकाजाचे आराखडे जाहीर करण्यात आले. यात सभासद संख्या वाढवणे, डिजिटल व्यवहारांचा प्रसार, सभासद प्रशिक्षण शिबिरे तसेच सामाजिक बांधिलकीशी निगडित प्रकल्प हाती घेण्याचे निर्णय घेण्यात आले. चर्चेनंतर सर्व ठरावांना एकमुखाने मंजुरी देण्यात आली. सभेच्या शेवटी उपस्थित सदस्यांनी संस्थेच्या पारदर्शक कारभाराचे व प्रशासकीय पद्धतीचे कौतुक केले. तसेच संस्था सामाजिक हिताला प्राधान्य देत पुढील काळात अधिक प्रभावीपणे कार्यरत राहील असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नमस्कार. आजच्या या वीसव्या हरियाली पतसंस्थेच्या सर्वसाधारण सभेला सर्व सभासद चांगल्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सर्व पितृ अमावस्या असल्या कारणाने तरी सुद्धा एवढी उपस्थिती जी होती ती चांगली होती आणि जी पतसंस्थेची जी वाटचाल आहे ती अतिशय चांगल्या गतीने सुरू आहे. पतसंस्थेने आजपर्यंत ठेवी ज्या आहेत ते जवळपास चव्वेचाळीस कोटी सभासदांच्या ठेवी आहेत आणि जवळपास आम्ही तीस ते पस्तीस कोटी वाटप केलेले आहे कर्ज. आपल्या संस्थेमध्ये जवळपास तेहतीसशे पंचवीस सभासद आहेत आणि सर्वांचे चांगले सहकार्य, चांगली परतफेड करतात, कर्ज घेतात, चांगली परतफेड करतात. आणि माझी सर्व सभासदांना परत एकदा विनंती राहील की त्यांनी वर्षातून कमीत कमी दोन चारदा आपल्या संस्थेला भेट द्यावी. आपले त्यांनी ज्यांचे काय कोणाचे खाते नसतील त्यांनी खाते उघडून घ्यावे आणि संस्थेशी व्यवहार करावा. तर आम्ही सर्व संचालक मंडळाकडून मी त्यांना विनंती करतो आणि आपण या सर्व सभेत उपस्थित राहिले, मी सर्व सभासदांचं, मान्यवरांचं आणि संचालक मंडळाचा आभार मानतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.